आमदार होण्याची सर्वांना झाली मोठी घाई, मात्र श्रीरामपूर शहरातील खड्डे कधी बुजवले जाईल, श्रीरामपूरची जनता धुळीने बेजार झाली अशा आशयाचे फ्लेक्स हातात धरून श्रीरामपुरातील सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांनी अनोखे आंदोलन केले. या आंदोलनाची चर्चा सुरू झाली आहे. शहरातील जाणारे दत्तनगर फाटा, संगमनेर नाका ते कांदा मार्केट या रस्त्यावर पडलेले मोठ्या प्रमाणावर खड्डे बुजवून डांबरीकरण झाले पाहिजे. ग्रामीण भागातील रस्त्यांची दुरावस्था झाली तेव्हा पण पुढाकार घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलने झाली. आता मोर्चा शहरातील मुख्य रस्त्यासाठी वळवला आहे. एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. रेल्वे स्टेशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बस स्टॉप, महात्मा गांधी स्मारक, मेन रोड, नियोजित छत्रपती शिवाजी महाराज चौकात अशा वेगवेगळ्या ठिकाणी तब्बल 5 तास हे आंदोलन हाती घेण्यात आलं. यावेळी सुनील निकम, राजेंद्र लाड, सागर कुलकर्णी, अजमद शेख, रावसाहेब तनपुरे आदींनी सहकार्य केले.
हे आंदोलन कशासाठी? कांदा मार्केटपासून पुढे दत्तनगर फाटा हा रोड श्रीरामपूरचा नाक आहे. श्रीरामपूर शहरामध्ये येण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः गेल्या 6 महिन्यापासून या शहरामध्ये ग्रामीण भागातून येणारा जो नागरिक आहे अतिशय धुळीने या ठिकाणी माखला जातो. त्याचप्रमाणे मोठमोठे खड्डे सुकवताना अनेक अपघात घडतात. या ठिकाणी लोकप्रतिनिधी असेल किंवा या ठिकाणी भावी आमदार म्हणून श्रीरामपूर तालुक्यामध्ये जे आमदार म्हणून मिरवतात त्या सर्वांसोबत आंदोलन आहे. खऱ्या अर्थानं श्रीरामपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा अनुराधाताई आदिक यांचे बंधू अविनाश आदिक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आहेत. अजितदादा महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी मंत्री आहेत, त्यांच्याकडे अर्थ खातं आहे, तरी हा रस्ता दुरुस्त का झाला नाही? तसंच काँग्रेस पक्षाचे भावी आमदार म्हणून या ठिकाणी हेमंतजी ओगले आहेत, त्यांचं राहुल गांधीसोबत अतिशय चांगले संबंध आहेत. त्यांनी देखील आपली ताकद वापरून या ठिकाणी का निधी आणला नाही किंवा या शहरातील खड्डे का बुजवले नाही? तसंच तालुक्याचे विद्यमान आमदार लहूजी कानडे यांना प्रशासकीय सेवेचा खूप मोठा अनुभव आहे, परंतु आज त्यांनी शहरामध्ये कुठलाही खड्डा बुजवला नाही. तसंच या ठिकाणी विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव देखील या ठिकाणी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे. त्यांनी देखील या खड्ड्याकडे दुर्लक्ष केलं आहे. माजी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे चिरंजीव प्रशांत लोखंडे हे देखील या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी या श्रीरामपूरच्या नागरिकांना खड्ड्यातून जाताना अनेकदा पाहिलं असेल, त्यांनी देखील दुर्लक्ष केलं. म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्यांनी एक खड्डे बुजवले पाहिजे, हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे म्हणून हे आंदोलन हाती घेतलं आहे.